जवळ हायवे हॉटेल साई आमंत्रण मध्ये यांच्या इथं साप आहे, भरपूर मोठा आहे बोलतात, भरपूर मोठा. आता सीझन तर गेलेला आहे रसल वायपरचा, धामा स्नेक किंवा रसल वायपर भरपूर मोठा बोलतात. तर बघूया कुठला साप आहे. दादानी परत फोन केला आपल्याला, मग ते चांगलं आहे, मारू नका, आम्हाला कॉल करा. आणि जस्ट कामावरती आलोय मी आणि असंच कामावरती डायरेक्ट इकडे आलेलो आहे. बघूया कुठला साप आहे.
खल्ले के नीचे है.
हे उठा सकते ना? साप दाखव ना कुठला. हा मित्रांनो, रॅट स्नेक आहे, बिग साईज मध्ये आहे, बिग साईज मध्ये आहे रॅट स्नेक.
इधर ही है.
तुम्हाला दाखवतो, काढतो. कौन सा वाला? ये खोलेगा, ये खोलेगा, कौन सा खोलेगा?
कौन सा भी खोल.
खोलो खोलो.
नहीं है.
कुठला आहे राजेश?
धामण आहे, धामण.
धामण मला वाटलं.
मी पण बोललो बॅक बिग साईज मध्ये आहे, धामणी असं तिथं.
जा ये बे, कैची देऊ?
नाही, कुठले ना ते?
ये देख, पकड़ ना.
जालामध्ये गेलेले होते.
राजेश जा ना, तू क्या करेगा, जाओ.
चाकू दूं क्या?
नहीं नहीं, ये शटर गिर जाएगा जिसके ऊपर. ऐसा कैसा लगा, कौन लगाया था?
संजू.
वो जो पकड़ने वाला चाकू तुम.
हाँ.
ला ला चाकू लेके, कैची लेके, कैची और चाकू लेके दोनों.
हाँ, कैची कैची.
कितना बड़ा है, रोज का आता था.
अरे इधर में सेठ कभी मैंने 2-3 बार देखा हुआ है.
हो हो, दिले.
मुंडी मिला? हाँ मिल गया,
हाँ, मुंडी मिला है.
कैची लो, कैची.
हाँ, कैची दिले.
फंसा रखा है, दे दो.
कैची लो.
मित्रांनो बघू शकता काटा मारते बोलतात, असा काही नाही. माझ्या पूर्ण अंगाला.
ये भी नहीं चल रहा है, मैं दूसरा ले आता. कैंची दे दियो राजकुमार भाई, आवा.
मित्रांनो भरपूर उशीर झालेला आहे, जाल्यामध्येच आहे.
लो चाकू.
ए कैची लेके जल्दी. ठीक है,
एक एक करके बांटो ना.
तुम लोग पकड़ के देने का ना पहले, तुम लोग पकड़ा नहीं रे. अडकली म्हणून ती था याच्यात रे.
हा, अडकली म्हणून. आणि भरपूर उशीर झाला तिला अडकून. आताच ना अडकली. रात्रीचे सुखच नाही नाही, हे पूर्णपणे बिनविषारी आहे.
हिला विष असते,
धामण बोलतो.
बिनविषारी असते.
शेतकऱ्याचा मित्र आहे हा. दिवसाला आठवड्याला 5 ते 7 उंदीर उंदीर खाते.
हा, उंदीर पकडते.
अरे वो फैला रहा है,
उंदीर पकड उंदरांनो येतात. रॅट स्नेक बोलतात.
अच्छा, उंदरा नाही ते
हो माझे रानू
लागलाय काय?
ना
हाँ जाल में घुस गया.
झालेले आहे माझ्या राणीचे.
अरे हाँ दे
कैची बिग साईज मध्ये आपण बायाला काढूया. चल बाय. ये बकेट में चलेगा.
पानी ला कैंची से कैंची
हाँ?
मित्रांनो, भरपूर उशीर ते असं जाळीमध्ये गुंतलेले आहे. समोर बघू शकता चेहरा भरपूर लागलेला त्याच्या ह्याच्यावर जाणं
ये देख
अंगावर येईल काय?
अंदर में
बरोबर नाही, एकदम शांत साप असा आहे.
अंगावरती ये.
शेतकऱ्याचा मित्र बोलतात त्याला धामण स्नेक, मराठीमध्ये धामण बोलतात, इंग्लिशमध्ये रॅट स्नेक बोलतात. तुम्हाला सांगितलं असेल. आता पूर्णपणे शांत साप आहे हा.
भागता बहुत तेज होगा ना ये?
हाँ, भागता बहुत तेज है, वैसे बहुत तेज भागता है.
ये ले लो।
पाणी शांत करायला काय?
नाही, पाणी शांत पण होते आणि ती भरपूर दिवस उन्हाळ्यात होते जालामध्ये, पण थोडं शांत पण होईल ते.
धामण धामण.
ये कौन सा सांप है भाई?
धामी.
धामण स्नेक बोलते उसको.
अच्छा.
कोण टाकलेले आहे?
ते अडकलेली होती, तर आता काढली. तर आता माझं पाण्यामध्ये एकदम शांत राहिलेलं आहे.
हाँ निकाला हूँ मैं वीडियो बना रहा।
तुम्हारा बटन नहीं है, मैं इसको निकालने के लिए बोला। नहीं नहीं निकाला।
आता पूर्णपणे पाण्यामध्ये आहे मित्रांनो.
अरे मैं उधर देखा।
जास्त जाम उशीर झाला पाण्यामध्येच आहे ते. आता पाणी बिणी पिईल, थोडी शांत होईल. गरम आहे, भरपूर उशीर ते पाण्यामध्ये उन्हामध्ये होती, जालामध्ये गुंतलेले.
किलशी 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 रे.
थोडीफार शांत पहिले
किती बघ
हा नको, आपलं तो जो आहे पाईप, पाईप लेकर आओ.
पाईप
ए नहीं, कैसे मालूम चला?
ए उधर पाइप है, देखो उधर बड़ा पाइप है.
अरे पूंछ दिख रहा था, मैं नहाने जा रहा था, तब मैं इसको बोला बताया, मैं बोला राजा भाई देख सांप घुसा है।
गाड़ी में गाड़ी में गाड़ी.
अरे यही बाहर आया था तो मैं डर डर गया पूरा।
हाँ, तो वो जाल में अटका हुआ था,
हाँ
अच्छा, वो मैं जा रहा था नहाने के लिए तो बाहर आया था, फिर घुस गया अंदर में.
इसलिए वजह से उसके.
हाँ, तब मेरे को दिक्कत, मैं राजा को बुलाया, राजा बोला कि मैं सेठ को फोन करता हूँ, सेठ को बुलाया, फोन व्हाइट वाला, व्हाइट वाला
तर भरपूर 1 मीटर जास्त झालेलं आहे, पाण्यामध्येच आहे बघा.
पहिले खूप जातो ये गुरु आहे इथं.
मोटा है बहुत.
ये लोग को रोज भगाता था ये सांप. <laughs> ये लोग भागता था इसको देख के रोज.
रात में हम लोगों को दिक्कत होता था ना, इधर में पानी वानी लेने जाते ना, तो मेरे को रात में दिक्कत होता
आता पूर्णपणे शांत झालेलं आहे. बोलो बोलो, हा बोलो.
कौन है?
अरे वो पाईप तर खोलो.
इकडं ना
हा मित्रांनो, पॅक करतो आपल्याला. बिनविषारी साप आहे, धामण स्नेक बोलतात त्याला. दादाने फुल खूप मोठी मदत केलेली आपल्याला. आता याला हा घे ना.
घेऊ जरा हातात तिथं घेऊ काय घेऊ हातात.
तर दादाला घ्यायची इच्छा आहे.
आता इधर ही शॉट दिया क्या?
दादा आम्हाला फोन करतोय कधी पण, कुठं पण साप असून दे, फोन करतोच करतो आपल्याला.
इधर कोण करेगा?
ये काटता नहीं है, ये काटता नहीं है, काटता है।
हा काटता आहे, ते चप्पू पण लागलेला, भरपूर ते जालामध्ये गुंतले होते. ते आपण बिटाडीन लावू, त्याला थोडंफार प्रथम उपचार करू. काय नाही करणार, चावणार
हे जरूर.
काय नाही.
हो, आपण मित्रांनो, दादाने घेतलेले एक्सपिरियन्स दादाला.
आया क्या?
दादा शेपटीला काटा असते असं काय नाही, काटा बिटा काय नाही, त्याच्या शेपटीलाच लागलेला ऑलरेडी.
याला आपण कभी आज
त्याला आपण घरी जाऊन त्याला बिटाडीन लावू आणि थोड्या टायमामध्ये सोडू त्याला.
अभी एक छोटा और है इसमें, एक और है इधर में, ठीक है।
त्याला रोजची सवय आहे ना रे.
तो पाईप कुठे आहे?
हा,
पाईप
हे पलताना आला की
अरे वो सांप जो है ना, 100% में से खाली 10% सांप ऐसा है काटने वाला है।
केलेलं आपण थोड्यामध्ये आपण त्याला बिटाडीन लावू, थोडेफार प्रथम उपचार करू आणि रिलीज करू. Thank you. नमस्कार मित्रांनो, आपण काल रेस्क्यू केली धामण रॅट स्नेक. ते आता तुम्हाला बोललो होतो, काय घरी गेला त्याच्या काय थोडाफार बिटाडीन त्याच्या शेपटीवर लागलेला होता, तर तिला पाईपमधून काढले, घरी आलो पाईपमधून काढले, पिशवीमध्ये ठेवले आणि आतमध्येच गेलो फक्त. ते इथून ते निसटून गेलेले आहे मित्रांनो. आता या आवारामध्येच गेलेले असेल कुठे तरी, आमच्या घराच्या आवारामध्ये कुठेतरी गेले असेल. पूर्ण मोकळं जागा आहे मित्रांनो, बघू शकता इकडेच कुठे गेले असेल. तर चांगली गोष्ट आहे मित्रांनो. आता मित्रांनो नवीन वर्ष आहे, नवीन सुरुवात आहे आमची. काल वर्षाचा लास्ट कॉल होता, आता बघूया नवीन सुरुवात, नवीन वर्ष, नवीन रेस्क्यू. धन्यवाद मित्रांनो. ती तिच्या रस्त्याला गेली, आपण आपल्या रस्त्याला जाऊ. परत कॉल करा, आपण तुमच्या कॉलसाठी नेहमी हजर राहू. धन्यवाद. हॅपी न्यू इयर. तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.